गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात अनेक धक्कादायक घडामोडी घडल्या. विरुद्ध विचारधारेचे पक्ष सत्ता स्थापन करण्यासाठी एकत्र आले. सारख्याच विचारांचे पक्ष सत्तेसाठी वेगळे झाल्याचं महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर झालेली पक्षांची फोडाफोडी देशभरात गाजली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रबळ प्रादेशिक पक्ष फुटले. एकनाथ शिंदे चाळीस आमदार घेऊन भाजपसोबत सत्तेत सहभागी होत मुख्यमंत्री झाले. अजितदादा पवारही इतकेच आमदार घेऊन भाजपसोबत गेले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री बनले. सोडून गेलेल्या आमदारांना उद्धव ठाकरे यांनी पर्याय शोधले आहेत का, याचं उत्तर संदिग्ध असंच आहे. काही अपवाद सोडता हे चाळीस मतदारसंघ महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वाटेला येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार आहेत. त्यापैकी उमरगा लोहारेचे आमदार ज्ञानराज चौगुले, भूम परांड्याचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. उमरगा लोहारा मतदारसंघात आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासमोर उद्धव ठाकरे कोणाला मैदानात उतरवणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. उमरग्याचे दोनदा आमदार, एकदा धाराशिवचे खासदार राहिलेले प्राध्यापक रवींद्र गायकवाड हेही शिंदे गटात दाखल आहेत. आमदार चौगुले यांच्यासाठी ही जमेची बाजू मानली जाते. उमरगा लोहारा मतदारसंघ दोन हजार नऊमध्ये अनुसूचित जातींसाठी राखीव झाला. त्यानंतर झालेल्या तीनही निवडणुकांमध्ये आमदार चौगुले निवडून आलेले आहेत. सलग पंधरा वर्षांपासून गावागावात त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं आहे. एकंदरीतच काय तर आमदार चौगुले हे मजबूत स्थितीत दिसतात. अर्थातच विरोधक हे मान्य करत नाही. पक्ष फुटल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याबाबत लोकांमध्ये असलेली सहानुभूती आमदार चौगुले यांच्यासाठी अडचणीची ठरणार. ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार विजयी होणार असा विश्वास कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना निश्चितच आहे. लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा दणदणीत विजय झाला. राजे निंबाळकर यांना उमरगा लोहारा मतदारसंघातून चाळीस हजारांपेक्षा अधिक मतांची आघाडी मिळाली. शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या पाठीशी असतानाही राजे निंबाळकर यांना मिळालेलं मताधिक्य आमदार चौगुले यांची चिंता वाढवणारं ठरलं. या मताधिक्यामुळे महाविकास आघाडीत उत्साह आहे. आमदार चौगुले हे शिवसेनेचे असल्यामुळे या मतदारसंघावर ठाकरे गटाचा नैसर्गिक दावा असल्याचं मानलं जात आहे. काँग्रेसनं या मतदारसंघावर दावा ठोकला आहे. आता विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीतील पक्ष चांगलेच कामाला लागलेत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे ॲक्शन मोडवर आले. सोडून गेलेल्या आमदारांना त्यांनी पर्याय शोधलेत. काही ठिकाणी शोध सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत मात्र अद्याप तरी शांतता आहे. उमरगा लोहारा मतदारसंघात ठाकरे गट वरून शांत दिसत असला तरी आतून चांगल्याच हालचाली सुरू आहेत. इच्छुकांची संख्या वाढली आहे, त्यामुळे उमेदवार लवकर जाहीर केला तर गणितं बिघडू शकतात अशी भीती ठाकरे गटाला आहे.
कोल्हापूरमधील कागल येथील भाजपचे नेते समरजितसिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यामुळे अजितदादा पवार यांच्यासोबत जाऊन मंत्री बनलेले हसन मुश्रीफ यांच्या अडचणी वाढल्या. शरद पवार यांच्या या चालीमुळे त्यांच्या पक्षात चैतन्य निर्माण झाले. उद्धव ठाकरे यांनी अशीच भूमिका घेत उमेदवार हेरून त्यांना कामाला लावल्यास वातावरण निर्मिती होऊ शकते. महाविकास आघाडीतील जागा वाटप अद्याप अंतिम झालेलं नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात म्हणाव्या तितक्या वेगानं हालचाली सुरू नाहीत असं सांगितलं जात आहे. राखीव मतदारसंघात ज्या पक्षाचा विद्यमान आमदार आहे तो मतदारसंघ त्याच पक्षाला सुटेल अशी चर्चा आहे. तसं झालं तर उमरगा लोहारा मतदारसंघ महाविकास आघाडीत ठाकरे गटाला सुटणार हे निश्चित आहे. आमदार चौगुले यांनी गेल्या तिन्ही निवडणुकात काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव केलाय. काँग्रेसचे दिग्गज नेते माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तालुक्यात पाटील यांची संस्थात्मक ताकद मोठी आहे. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे महायुती मजबूत स्थितीत आहे. या स्थितीचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला फायदा झाला नव्हता, मात्र विधानसभा निवडणुकीलाही तसंच होईल असं म्हणणं धाडसाचं ठरणार आहे. आमदार चौगुले हे तीन वेळा निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी अँटी इन्कम्बन्सी असू शकते. असं असलं तरी संघटनात्मक पातळीवर ते विरोधकांपेक्षा चांगल्या स्थितीत दिसत आहेत. सहजपणे उपलब्ध होणारा आमदार अशी त्यांची प्रतिमा आहे. अशा स्थितीत महाविकास आघाडीला काट्याची टक्कर द्यायची असेल तर हा मतदारसंघ जिंकायचा असेल तर चौगुले यांच्या तोडीचाच उमेदवार द्यावा लागेल. उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आणि पक्षातून फुटल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांविरुद्ध नाराजी आहे. त्यामुळे आपला उमेदवार निवडून येणार असा समज ठाकरे गटाचा झालाय. लोकांमधील नाराजीचा मुद्दा बऱ्याच अंशी खरा असला तरी मतदारसंघातील सर्व गावात पोहोचलेला स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवाराचा ठाकरे गटाला शोध घ्यावा लागणार आहे. उमेदवार कोण हे लवकर ठरत नसल्यामुळे आमदार चौगुले यांच्यासमोर कुणीही नाही असा संदेश मतदारसंघात गेलाय. हे नॅरेटिव्ह सेट होण्यापूर्वीच महाविकास आघाडीला ते तोडावे लागेल, अन्यथा सहानुभूती सत्ताधाऱ्यांवर नाराजी हे मुद्दे असले तरी महाविकास आघाडीला संघर्ष करावा लागण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.